कमी होतो.
पण 40 पण या पाटील साहेब, या काळामध्ये कुठलाच प्रयत्न झाला नाही का संभाजी महाराजांना सोडवण्याचा?
पण तरी टोटल 40-42 दिवस आहेतच शत्रूच्या ताब्यात गेल्यावर.
म्हणजे एक म्हणजे युद्ध करणे म्हणा किंवा त्यांना तिथून सोडवून आणणे लढाईच्या माध्यमातून, आक्रमणाच्या माध्यमातून किंवा डिप्लोमसीच्या माध्यमातून काही करार झाला. आता महाराजांकडे जेव्हा जेव्हा वेळ आल्या तेव्हा महाराजांनी तिथे करार केलेत, एक डिप्लोमसी दाखवली त्यांनी. कधी कधी पुरंदरचा तह झाला, लिहून दिलेत, काय परत जिंकलेत ते. असं काही करून स्वराज्याच्या धाकल्या धन्यांना सोडवता नसतं आलं का काही काही कारणाने? सर सलामत तो काय म्हणतात का?
याच्यामध्ये हे पहा, दोन गोष्टी आहेत की जे अनेक जण सांगतात की काय वेळेला ते मद्याच्या प्रभावाखाली होते म्हणून पकडले गेले, हे सगळं झूट आहे.
हम्म.
एक मी मुद्दाम कारण सांगेन की Sambhaji Maharaj ज्या वेळेला पकडले गेले त्यावेळेला मोरोपंतांचे धाकटे भाऊ केसो त्रिमल यांच्या नेतृत्वाखाली आपली मराठ्यांची 15,000ची फौज तामिळनाडूमध्ये लढत होती.
हम्म. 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 अच्छा.
म्हणजे राजा कोकणामध्ये आहे आणि त्यांचा एक सरदार 15,000ची फौज घेऊन तामिळनाडूमध्ये लढतो आहे. म्हणजे राजा कर्तव्यदक्ष नव्हता का? होता. संभाजी महाराजांची राज्याभिषेकापासून मोठी ताकद होती ती म्हणजे हंबीर मामा, हंबीरराव मोहिते.
हम्म.
मी त्यांना हंबीर मामा म्हणत नाही, खंबीर मामा म्हणतो.
हम्म.
तर संभाजीराजे पकडले जायच्या आधी 1.5-2 वर्ष वाईच्या लढाईमध्ये त्यांचं निधन झालेलं होतं.
हम्म.
जर त्यांच्यासारखा कर्ता पुरुष तिथं असता तर असा दुर्दैवी प्रसंग ओढवला असता असं मला वाटत नाही.
हम्म. सोडवण्याचा प्रयत्न का नाही झाला 40 दिवसांमध्ये? काही झाले का प्रयत्न? काही झाले?
सोडवण्याचे दोन असे किरकोळ प्रयत्न झाले असं सांगितलं जातं.
काय काय?
एक 32 शिराळ्याजवळ दीक्षित आहे, दीक्षित फॅमिली आहे. त्याच्यानंतर पुढचा पन्हाळ्याजवळ गाव असलेला आमचा ज्योत्याजी केसकर त्यांचा एक सहकारी, या दोघा ठिकाणी तिथं सोडायचा प्रयत्न केला असं म्हटलं जातं.
हम्म.
आणि दुसरं एक पुण्याजवळचं गाव त्यांच्या मदतीला धावून आलं. तर हे सोडलं तर कुठेही पुरावे मिळत
म्हणजे फक्त Aurangzeb आने त्यांची क्रूर हत्या केलीच, पण त्याला रिॲक्ट न करून त्याच्यात एक भर सुद्धा आप्त स्वकीयांनीच घातली असं म्हणू शकतो का आपण?
नक्की आहे. आणि दुसरं असं आहे की जेव्हा त्यांना याच्यापर्यंत आपल्या वडू बुद्रुक किंवा तुळापूरच्या जवळ त्यांची हत्या करण्यात आली तेव्हा सुद्धा 15-17 राजपूत सरदार होते ना Aurangzeb आच्या तळावर, 8-9 मराठा सरदार आणि ब्राह्मण सरदार होते ना, त्यापैकी कोणालाच का नाही वाटलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या तेजस्वी पुत्राला हा औरंग्या अशा पद्धतीनं छिनून मारतोय म्हणून राग येऊन एकजण पण कोणी का अडवाला नाही?
तुळापूर. हम्म.
हा दुर्दैवाचा भाग आहे.
हम्म. पण ते पण म्हणजे तेव्हा त्यांच्यावरती एक दबाव होता धर्म बदलाचा, तो होता की तुम्ही धर्म बदला, इस्लाम धर्म स्वीकारा, असा दबाव होता. म्हणजे ही सगळी मंडळी तर हिंदूच होती ना, त्यांनी तेव्हा त्याला कुठे विरोध दर्शवला किंवा असं काही कुठले ऐतिहासिक पुरावे आहेत का किंवा काय?
हो,
कोणीच नाही.
जेवढा आपण Aurangzeb आचा अभ्यास करू ना तर आपल्याला असं आढळेल की Aurangzeb हा फॅनेटिक होता, धर्मवेडा होता, ही गोष्ट खरी आहे. पण Aurangzeb हा जास्त काय होता, राजकारणी होता. खऱ्या अर्थी राजकारणी होता, सत्ताधीश होता. संभाजी महाराजांच्या प्राणापेक्षा त्याचा इंटरेस्ट हा इथले सगळे किल्ले घेण्यामध्ये होता. त्याला असं वाटत होतं, कदाचित वाटत असावं, त्याशिवाय दुसरं कारण नाही आहे की एवढ्या सम्राटाची, एवढ्या मराठ्यांच्या दुसऱ्या छत्रपतीचे प्राण आपल्या मुठीत आल्यावर त्यांची धर्मपत्नी, त्यांचे सगळे सरदार धावत येतील, आपल्या पायावर पडतील, गडाबडा लोळतील आणि आमच्या राजांच्या प्राणासाठी हे सगळे किल्ले घ्या असं म्हणतील, असं Aurangzeb आला वाटत होतं. पण मला असं वाटतं की ज्या शक्यता आहेत त्यानुसार Sambhaji Maharaj आणि येसुबाई यांच्यामध्ये एक गुप्त असा पत्रव्यवहार होता. तसं शिवाजी महाराजांचं जे एस्पिनोज खातं किंवा गुप्तहेर खातं म्हटलं जातं ते खूप मोठं होतं.
बरं.
मी तर धाडसानं असं म्हणेन, आणि त्याच्यात काही खोटं नाहीये, की शिवाजी महाराजांच्या काळात महाराजांचे जवळजवळ 5000 हेर होते संपूर्ण भारतभर.
बरं.
याचं कारण असं की महाराज आग्र्यावरून लवकर का सुटले याचं कारण महाराज तिथं जायच्या आधी त्यांचं हेर खात्याचं जाळं होतं तिथे. म्हणजे दर समजा एक 5-7 जण आठवड्याला एक निरोप घेऊन आले तर तिथे कोणीतरी जाणारे आणखी 5-7 जण पाहिजेत, राहणारे तर पाहिजेत. म्हणजे भागानगर ज्याला आपण हैदराबाद म्हणतो, आग्रा म्हणतो, दिल्ली म्हणतो, अशा मोठमोठ्या ठिकाणी 100, 125, 150 माणसं होती त्यांची. आणि Aurangzeb आचे अनेक फौजदार सुद्धा फितूर होते महाराजांना गुप्तहेर म्हणून. तर ह्या असं कुठंतरी एक अंडरस्टँडिंग असलं पाहिजे येसुबाईंच्या मध्ये आणि संभाजीराजांमध्ये, आणि ते होतं असं काही लोककथा, काही काव्य सांगतात. आणि त्याच्यावर मग मी माझ्या संभाजी कादंबरीमध्ये गुंफण केलेली आहे त्या प्रसंगाची, की येसुबाई येईल आपल्याकडं आणि प्राणासाठी राजांच्या काही द्यायला, सगळे हे राज्य द्यायला तयार होईल असं वाटत होतं.
अच्छा.
पण महाराजांनी तिला पत्र लिहिलं की हे येसू, अगं थोरल्या महाराजांनी आपल्या कपाळावर हिंदवी स्वराज्य नावाचा जो मोठा कुंकुम टिळा लावलेला आहे तो Maharashtra च्या भाळावरचा टिळा जपण्यासाठी तू विधवा झालीस तरी चालेल, पण Maharashtra सदवा राहिला पाहिजे.
पण मग का हां.
हा दृष्टिकोन येसुबाईंनी स्वीकारलेला आहे. म्हणजे याचा डायरेक्ट एव्हिडन्स तुम्हाला मिळणार नाही, पण येसुबाईंचं जे कृत्य आहे, जेव्हा झुल्फिकार खान रायगडाला त्यांनी वेढा दिला आणि येसुबाईंना अटक होणार होती, कैद होणार होती, हे त्यांना माहिती होतं कोणाला तरी कैद करणार. हे लक्षात आल्यावर त्याने आपल्या धीराला राजाराम साहेबांना वाघ दरवाजापासून बुर्डी जे मोठे ज्याला आपण म्हणतो ना धनगरांची जी कोकरं ठेवण्यासाठी जे अशा डाली असतात मोठ्या, त्या डालीला दोर बांधून राजाराम साहेबांना बाहेर पाठवलं.
डाली. हां.
का तर मला कैद झाली तरी माझ्या सासऱ्याचं आणि माझ्या नवऱ्याचं साम्राज्य राज्य टिकलं पाहिजे म्हणून स्वतः तिने स्वतःला अटक करून घेतलं.